सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आज आपण या पवित्र शास्त्रातून काही गोष्टी बघायचं आहे आणि त्यासाठी आपण अध्यायाच्या मत्तय यांचे शुभवर्तमान तिसरा अध्याय दुसरं वचन, तर काय म्हणते का, पश्चाताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आहे. माझ्या बंधूंनो आणि बहिणीनो, मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर सांगत आहे, येणारा फार काळ भयंकर आहे आणि आत्ताचं जग जे आहे देव अग्नीनं नष्ट करणार आहे. आणि तो देव कोण आहे जो अग्नीनं नष्ट करणार आहे आणि स्वर्गाचं राज्य ह्या पृथ्वीवर आणणार आहे, त्या सर्वांचा उल्लेख ह्या ग्रंथामध्ये आहे. आणि हा एक ग्रंथ असा आहे, ह्याच्यामध्ये तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर आहेत. 1 कोटी प्रश्न जर तुम्ही मला विचारला तर 1 कोटी प्रश्नाचे उत्तर या तुम्हाला ग्रंथामध्ये घावणार. आणि या ग्रंथाचं नाव आहे पवित्र शास्त्र बायबल. आणि इथं का आणि आज आपण अध्याय वाचत आहे पश्चाताप कर, मत्तय शुभवर्तमान तिसरा अध्याय दुसरं वचन, पश्चाताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले. आणि आत्ताचं जे जग आहे हे देव अग्नीने नष्ट करणार आहे. आणि ह्याच्या मागचा उद्देश एकच आहे की देवाला स्वर्गाचं राज्य इथं स्थापन करायचं आहे. आणि कोण म्हणायचं नाही की आम्हाला कोणी सांगितलंच नाही आणि आम्हाला माहीतच नव्हते की सगळं सांगून सवरून आहे. आणि आज आम्हाला आमचा जीव वाचवला पाहिजे. आज लोक बघा पैसे माग लागल्यात आणि कामधंदा करायल्यात आणि देवाची योजना काय आहे हे कोण बघून झालंय. यंदा काळ फार भयानक आहे, याची कल्पना देखील लोकांची नाही. आणि ती यंदा काळ कसा आहे हे बघायचं असेल तर एक पवित्र शास्त्राचा तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे, तर ते कळणार आहे. आणि लोकांनी काढते मेलं म्हणजे संपलं, तर मरणानंतर एक जीवन आहे हे लोकांनी माहीत नाही. सैतानाने सगळ्यांनी फसवलंय आणि सैतानाचा उद्देश एकच आहे, तुमच्या आत्म्याचा नाश करायचा. आणि आज त्या सैतानाने काय केलंय, सगळ्यांनी जुन्या परंपरेमध्ये, रूढी परंपरेमध्ये अडकवलंय आणि लोकांच्या मध्ये गैरसमज केलाय. आज बघा, एक साधा सिंपल प्रश्न आहे. जगामध्ये आज अनेक जाती धर्माचे लोक आहेत, बरोबर? आज बघा, मग मला सांगा, आज प्रत्येकामध्ये आत्मा घालणार देव वेगळा आहे. कोण कोण म्हणणार तू एकच आहे, मग तो आत्मा घालणार देव कोण आहे? आज बघा, जगामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहेत, जात त्यांचा पण जीव जातोय. मग मला सांगा, त्यांचा जीव घेणार देव प्रत्येक वेगळा वेगळा असेल.
नाही, तो पण एकच आहे. अरे मग तो आहे कोण? तर तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर येत आहे. आज बघा, मी तुम्हाला सांगतो, मी जातीने लिंगायत आहे, पाटील आहे आणि पंचम आहे. आणि मला 37 ग्रंथाचा अभ्यास आहे, एक दोन ग्रंथाचा अभ्यास मला नाही. आणि 37 ग्रंथाचा अभ्यास करून मी तुम्हाला सांगायला लागलोय, ही एकच शब्द खरं आहे, बाकी सगळं थोतांड आहे. आणि तुम्हाला कधी कळणार? त्याचा तुम्ही अभ्यास केल्यावर. आणि तुम्हाला सांगतो, प्रभू येशू ख्रिस्त हा एकच देव आहे आणि त्याला पुरावा आहे माझ्याकडं, पवित्र बायबल. आज बघा, कोण म्हणत असेल हा देव आहे, ते देव आहे, तर त्याला काही पुरावा नाही. सगळ्या काल्पनिक कथा आहेत आणि सगळं सैतानाचं डावपेच आहे. समजून घ्या, तुमचा जीव वाचला पाहिजे. आणि आत्ताचं जग आहे हे अग्नी नष्ट होणार आहे आणि स्वर्गाचं राज्य येणार आहे. आणि त्यावेळी तुम्ही म्हणणारा, प्रभू येशू हाक मारणारा, हे देवा प्रभू माझा जीव वाचव. खरं पण त्यावेळी वेळ निघून गेली असणार आहे. त्यावेळी म्हणणार, त्यावेळी बाबा ती लोक सांगाल ती त्यावेळी तुम्ही ऐका नाही. आता त्यावेळी मग सगळं असा विषय आणि तुम्हाला सांगतो, तुमचा आत्मा कसा वाचेल ते बघा. विषय आत्म्याचा आहे हा. आणि बघा, मनुष्य मरतो म्हणजे काय होतंय, त्यातला आत्मा निघून जातोय आणि त्या आत्म्याचं तारण करणं फार महत्वाचं आहे. आणि सैतानाचा उद्देश एकच आहे, तुमच्या आत्म्याचा नाश करायचा. आणि सैतानाच्या डावपेचला तुम्ही बळी पडू नका. आणि तुम्हाला सगळं सत्य समजत असेल तर तुम्ही सगळ्या ग्रंथाचा अभ्यास करा. मी तुम्हाला सांगतो, चार वेद वाचलोय, 18 पुराण वाचलोय, रामायण वाचलोय, महाभारत वाचलोय, भगवद्गीता वाचलोय, सगळा अभ्यास आपल्याची ज्ञानेश्वरी वाचलोय आणि पंचांगाचा काही विषयच नाही. सगळा अभ्यास आहे. आणि खरोखर एकच सत्य ग्रंथ आहे, ते म्हणजे बायबल पवित्र. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या ग्रंथाचा, सगळ्या प्रश्नाचा उल्लेख मिळणार आहे. अन्यथा असा कुठलाच ग्रंथ नाही की त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. मला एक सांगा, आज बघा, मनुष्य कोणतरी मरते आणि शेवटी काय म्हणतात, ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. आज बघा, सगळ्या ग्रंथाचा अभ्यास करा, कुठल्या देवाने म्हटले तुझ्या आत्म्याला मी शांती देतो? पण हा एक देव आहे, ते तुमच्या आत्म्याला शांती 100% देणार. आणि ह्यो काय विषय आहे, ह्यो समजून घ्या. अन्यथा तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे पर्याय दोनच आहे, एक स्वर्ग किंवा नरक. आणि एकदा काय तुम्ही नरकात गेला, तिथनं परत वर येणार नाही. तुम्ही देवाला असं म्हणू शकत नाही की बाबा, मला स्वर्गात पण नको आणि नरकात पण नको, मध्ये कुठे हो, मध्ये बिधी काय भानगड नाही. एक पूर्णपणे तुम्ही स्वर्गात तर जाणार किंवा पूर्णपणे नरकात तर जाणार. आणि आमचा सगळ्यांचा न्याय हे होणार आहे आणि त्या न्यायापासून आमची सुटका व्हावी ह्यासाठीच देवाने प्रभू येशू ख्रिस्ताला जगात पाठवले. तुम्ही समजून घ्या, हे कुठल्या धर्माचा प्रचार नाही, तर हा एक तुमच्या आत्म्याचा बचाव करण्याचा एक प्रसार आहे हो. ह्यामध्ये दुसरा कुठला उद्देश नाही. आणि खरोखर येणाऱ्या गोष्टी, येणाऱ्या काळात काय काय घटना घडणार आहेत ह्या यूट्यूब चॅनल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर का तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. एवढं बोलून थांबतो आणि प्रे लॉर्ड, देवास्तुती असो.